नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा अश्विनीज वर्ल्ड या चॅनेलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि शक्यतो आपण सुती कपडे वापरतो, पण सुती कपडे आपण मार्केटमधून आणले किंवा ऑनलाईन मागवले तर ते कलर सोडतायत की काय पाण्यात बुडवल्यावर असे आपल्याला वाटत असते. आणि जर कलर सोडलाच तर समजा मध्ये अशी पांढरी प्रिंट वगैरे असेल तर त्याच्यावरती तो सगळा कलर लागतो आणि पूर्ण डिझाईन त्या ड्रेसची खराब होऊन जाते. त्याच्यामुळे कॉटनच्या कपड्याने कलर सोडू नये म्हणून कोणत्या टिप्स फॉलो करायच्या ते आपण आज बघणार आहोत. तर मी आता हे दोन ड्रेस ऑनलाईन मागवलेले आहेत, त्यांचा कलर जाऊ नये म्हणून मी त्या टिप्स फॉलो करणार आहे. नक्की बघा आणि चॅनेलला अजून सब सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मीठ आणि तुरटीची मी ही पावडर करून घेतलेली आहे. मीठ जरा जास्त घेतलं तरी चालेल, मी दोनच ड्रेस भिजवणार आहे म्हणून मी एवढं घेतलेलं आहे. एक टब घ्यायचा, नाहीतर असं एक भांडं घ्यायचं ज्यात आपण कपडे भिजवू शकतो. त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. एवढंच पाणी टाकायचं आहे जेवढं आपली कपडे भिजण्यासाठी आवश्यक आहे, जास्त पाणी घालायचं नाही. याच्यात हे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुरटीची पावडर टाकून घ्यायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मीठ आणि तुरटी पावडर ह्या पाण्यात विरघळली पाहिजे. तर याच्यात आता हे मीठ आणि तुरटी पावडर पूर्ण विरघळलेली आहे. याच्यात ड्रेस भिजत घालायचे आहेत. कोणत्याही कलरचे आपण ड्रेस भिजत घालू शकतो, वेगवेगळे घालायची गरज नाही. कलर जरी सोडला तरी हे कपडे फक्त आजच कलर सोडतात, परत धुताना कलर सोडत नाहीत. त्याच्यामुळे सगळे कपडे एकत्र घातले तरी एकमेकांना कलर लागत नाही. आता मी हे ड्रेस पूर्ण भिजवून घेतलेले आहेत. आता मी हे रात्री भिजवलेले आहेत, सकाळपर्यंत असेच ठेवायचे आणि सकाळ या पाण्यातून काढायचे. आता रात्रभर हे ड्रेस पाण्यात भिजलेले आहेत, त्याच्यातून काढून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्यात चांगले पिळून घ्यायचे. तुरटीमुळे आणि मिठामुळे हे ड्रेस एकदम म्हणजे कापड कडक होतं, म्हणून अशा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे.
आणि दोन पाण्याने धुवून घेऊन सुकायला टाकायचे, म्हणजे याचा परत कधीच कलर जाणार नाही. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि एक लाईक करायला विसरू नका. बाय.